तर आजचा घटक आहे आणि आजच्या घटकाचं जे नाव आहे ते म्हणजे 10 अंकापर्यंत संख्येचं वाचन व लेखन. 10 अंकापर्यंत, 10 अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन. 10 अंकापर्यंत म्हणजे 1 अंकी, 2 अंकी, 3 अंकी अशा 10 अंकी संख्या आणि त्याचं वाचन लेखन कसं करायचं किंवा वाचन लेखन नेमकं कसं केलं जातं हे आपण आजच्या या क्लासमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांनाच संख्या वाचन लेखन यामध्ये एकक म्हणजे 1, दशक म्हणजे 10 हे माहिती आहे सर्वांना, तरीही या ठिकाणी काही गोष्टी आपण नोट डाऊन करूयात. तर एकक म्हणजे किती? 1. दशक म्हणजे किती होतात? तर 10. त्याचबरोबर शतक म्हणजे किती? शतक म्हणजे 100. तर हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. शतक म्हणजे 100. त्यानंतर हजार, हजार म्हणजेच 1 वर 3 शून्य लिहितो आपण. त्यानंतर 10,000, 10,000 म्हणजे 10 आणि त्यावर पुन्हा 3 शून्य म्हणजेच 10,000 होतात. ठीक आहे. यानंतर लक्ष, 10 लक्ष हे पण आपण या ठिकाणी लिहून घेऊयात, कारण प्रत्येक पॉईंट आपल्या वहीमध्ये असणं गरजेचं आहे. यानंतर लक्ष, याला आपण लाख असं म्हणतो, लाख. तर हे लाख म्हणजे काय? तर 1, आता पहा 10,000वर किती शून्य आहेत? 10,000, त्याच्या पुढे 3 शून्य. तर 1 लाखामध्ये या ठिकाणी 1 म्हणजे 100,000 असतात खरं तर, त्याला आपण 1 लाख म्हणतो. 100,000 म्हणजेच 1 लाख. त्यानंतर 10 लाख म्हणजे काय होईल मग आता? 10 लक्ष, 10 लक्ष म्हणजे 10 आणि पुढे मग हे 5 शून्य, 10 लक्ष.
यानंतर कोटी, कोटी म्हणजेच काय 100 लाख, तर हे झाले कोटी. त्यानंतर 10 कोटी, 10, त्यानंतर लाखाची 2 घरं, हजाराची 2 घरं आणि पुढे 3 शून्य. आणि पुढे आहे मग अब्ज, अब्ज म्हणजेच 100 कोटी. तर या पद्धतीने आपल्याला अब्जपर्यंतच्या संख्या, कारण बघा एककमध्ये 1 अंक आहे, दशकमध्ये 2 अंक आहेत, शतकमध्ये 3 अंक आहेत, हजारमध्ये 4 अंक आहेत, म्हणजे 3 0 आणि 1 असं हजार. 10,000मध्ये 5 अंक आहेत, लक्षमध्ये 6 अंक आहेत, 10 लक्षमध्ये 10 अंक आहेत, कोटीमध्ये 8 या ठिकाणी अंक दिसतात, 10 कोटीमध्ये 9 अंक आहेत आणि अब्जमध्ये 10 अंक. आणि आपल्या धड्याचं नाव काय आहे? 10 अंकापर्यंतच्या संख्येचं वाचन लेखन. आता मग आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी नेमकं काय ट्रिक वापरणं गरजेचं आहे किंवा कसं लक्षात ठेवायचं हे पण आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर पहा आता 10 अंकापर्यंत म्हणजे आपल्या लक्षात आलं की 10 अंक त्या संख्येमध्ये असणार आहेत. तर आता एखादी जर संख्या आपण लिहिली तर लक्षात घेऊयात काय संख्या वाचन कसं करतात. तर आता ही संख्या यामध्ये एकूण तुम्हाला 10 अंक दिसतील, 10 अंक.
ठीक आहे. आता या ठिकाणी जर थोडं निरीक्षण केलं आपण तर हे 8 म्हणजे काय आहे? एकक. 1 म्हणजे काय आहे? दशक. आणि 7 म्हणजे काय आहे? शतक. शतक, दशक, एकक. यानंतर पुढचं जे घर आहे 5, तर हे हजाराचं घर आहे, हजार. त्यानंतर हे 9 आहे ते म्हणजे 10,000. त्यानंतर पुढचं 2 आहे ते लाखाचं घर आहे, लाख. आणि पुढचं 10 लाख. त्यानंतर पुढे कोटी आणि हे 2 म्हणजे 10 कोटी. आणि पुढची शेवटची संख्या आहे अब्ज. आता ही संख्या वाचायची कशी, तर वाचत असताना पहा या ठिकाणी आपण काही गॅप्स करूयात. समजा आता हे शतक, दशक आणि एकक इथे एक रेष ओढूयात. त्यानंतरचे जे 2 घरं आहेत पहा, हे हजाराची घरं आहेत, दोन्ही पण हजाराचीच घरं आहेत. त्यानंतरची जी 2 घरं आहेत ती लाखाची आहेत, लाख. त्यानंतर जे 2 डिजिट आहेत किंवा 2 अंक आहेत ते आहेत कोटी आणि पुढचं आहे अब्ज. म्हणजे एखादी संख्या जर लिहिली तर आपल्याला हे लक्षात यायला पाहिजे, हजाराचे कुठं आहेत, लाखाचे कुठं आहेत, कोटीचे कुठं आहेत आणि अब्जचे कुठं आहेत. ओके, झालं सर्वांचं. आता याचं वाचन कसं होणार बघा. हे 3 आणि त्याच्या डोक्यावर काय आहे? अब्ज, म्हणजे काय होईल? 3 अब्ज. त्यानंतर 2 अंक मिळून किती आहेत? 25 कोटी. 25 कोटी 42 लाख.
तर 42 लाख. त्यानंतर काय आहे 95,000. आणि पुढे आहे 718, 718. तर बघा, कोणतीही संख्या वाचन करत असताना आता हे तुम्ही लक्षात ठेवा की एकक, दशक, शतक, हजार, म्हणजे एकक, दशक, शतक झालं की पुन्हा दोन दोन घरं असतात, म्हणजे हजाराची 2, लाखाची 2, कोटीची 2, अब्जाची 2, नंतर पुढे सर्व घरं हे दोन दोन डिजिटची आहेत, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणखी एक उदाहरण पाहूयात आपण. आता समजा एखादी संख्या आहे 12, आता ही संख्या आहे, आता या संख्येमध्ये पण एकूण 10 अंक आहेत. तर याचं डिवाइड कसं करायचं बघा, पहिले 3 अंक, त्यानंतर 2 2 2, यामध्ये हे 428 तर तुम्हाला वाचता येतं कुणाला पण 428. त्यानंतरचे जे 2 घर आहेत ते आहेत हजाराचे, नंतरचे आहेत लाख, नंतरचे आहे कोटी आणि पुढचं आहे अब्ज. आता मग ही संख्या कशी वाचायची बघा, अब्जच्या घरामध्ये किती आहे 1, म्हणजे आपण काय लिहितो मग 1 अब्ज 23 कोटी 60 लाख 99 हजार 99,428. बघा लक्षात आलं का? म्हणजे कोणतीही 10 अंकी संख्या वाचत असताना, ठीक आहे. आता तुम्हाला वाटत असेल की एवढ्या रेषा कशाला ओढायच्या, आपण रेषा नाहीत ओढायच्या तर मग खाली फक्त कॉमा दिलं तरी चालेल, फक्त आपल्याला समजावं म्हणून या ठिकाणी रेष ओढलेली आहे, रेषा ओढल्याच पाहिजेत असं काही नाही.
यानंतर पुढचं उदाहरण पाहूया आपण आता. आता आपणास रेष ओढायची नाही असं समजलं तर पहिले 3 अंक झाल्यावर कॉमा द्या, नंतर 2 अंक झाल्यावर, नंतर 2 अंक झाल्यावर आणि पुढे 2. आणि मग मनातल्या मनात लक्षात ठेवा, हे 942 तर आहे, त्यानंतरचे 2 घरं असतात हजाराची, त्यानंतरची 2 घरं लाख आणि त्यानंतरची 2 घरं कोटी, आणि याच्या पुढे जर काय असेल तर ते मग अब्जमध्ये लिहू शकतो आपण. तर आता हे 2 घर म्हणजे 72, 83, 45. मग काय होईल, 72 कोटी 72 कोटी 83 लाख 45 हजार 942. 75 कोटी 83 लाख 45 हजार 942.